असं आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनं विचार केला पाहिजे की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष देखील तितकाच तुल्यबळ का असावा, आणि जर विरोधी पक्ष हा जर तुल्यबळ नसेल तर सत्ताधारी पक्ष हा किती बेजबाबदारपणे वागू शकतो, सत्ताधारी पक्ष हा सर्वांना ग्रहीत कसा चालू शकतो, त्याचं उदाहरण म्हणजे येत्या आठ तारखेला जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होणार आहे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. आज कामकाज सल्लागार समितीची मीटिंग झाली, त्याच्यामध्ये नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासंदर्भात चर्चा विनिमय झाली झाला. मूळ आम्हाला कार्यक्रम दिला होता तो बारा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर, आठ डिसेंबर, बारा नाही सॉरी, आठ डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर. परंतु सुरुवातच करत असताना सत्ताधारी पक्षानं हे अधिवेशन आपण एक आठवडाच चालवावं किंवा एक आठवडा चाललं तरी खूप झालं अशा पद्धतीचा सत्ताधारी पक्षाचा मूड होता आणि सत्ताधारी पक्ष त्या विषयावर आग्रही होता. आम्ही सत्ताधारी पक्षाला नाना तऱ्हेनं सांगितलं की अवेळी पडलेल्या पावसामुळे संपूर्ण महाराष्ट्र उद्ध्वस्त झालाय, तुम्ही मंत्रिमंडळामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची घोषणा केली आहे, परंतु खऱ्या अर्थानं ती घोषणा ही विधिमंडळाच्या फ्लोअरवर चर्चेला आली पाहिजे, त्याच्यावर विस्तारानं चर्चा झाली पाहिजे. आपण जे बोललात ते खरं की खोटं हे एकदा महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे. आणि म्हणून अधिवेशन हे दोन आठवड्याच्या ऐवजी तीन आठवडे घ्या असा आमचा आग्रह होता. तीन नाही तर किमान ठरल्याप्रमाणे दोन आठवडे तरी अधिवेशन घ्या हा आमचा हट्ट होता, परंतु सरकारनं हा हट्ट मान्य केला नाही आणि अधिवेशन हे चौदा तारखेला गुंडाळण्याचं जाहीर करून टाकलं.
सर, विरोधी पक्ष नेत्या
कुठेतरी सरकारच्या अडचणी आहेत, त्यामुळे हे अधिवेशन एक आठवड्यापुरतं आणून ठेवलंय.
असं आहे की सत्ताधारी पक्ष हा संख्येनं भरपूर आहे, खूप मोठा आहे, पाशवी बहुमत आहे, परंतु विरोधकांच्या प्रश्नांना सामोरं जाण्याचं त्यांच्यामध्ये नैतिक धाडस नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये सगळ्याच घटकांना त्यांनी घोषणांनी फसवलेलं असल्यामुळं सत्ताधारी पक्ष संख्येनं जास्त असेल, परंतु विरोधी पक्षाच्या भडीमारापुढे विरोधी पक्षाच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं धाडस आणि उत्तर ही सत्ताधारी पक्षाकडे नसल्यामुळं सत्ताधारी पक्ष हा अधिवेशन वाढवून घेण्यास तयार नाही.
सर विरोधी पक्ष नेत्याच्या संदर्भात तुम्ही मागणी केली का आजच्या संपूर्ण सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये? काय उत्तर सरकारकडनं देण्यात आलेलं आहे?
मी सरकारला हे सांगितलं की आज वरचा विधान परिषदेत विरोधी